दरम्यान Dattatray Bharne बोलतायत, थेट जाऊया.
मध्ये त्या बाबतीमध्ये तुम्हाला बदल दिसेल.
मामा, जे पंचनामे होत आहेत ते काही शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी आहेत की काही महसूल अधिकारी ॲग्रीस्टॅक आणि ई पीक पाहणी झाली आहे का याची नोंद करून घेतल्यानंतरच पंचनामे करायचे.
या बाबतीमध्ये कुठल्याही पीक पाणीची आट नाहीये. जिथं जिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या सर्व शेतकऱ्यांना मदत ही दिली जाईल. या बाबतीमध्ये माझं तलाठी असतील, तिथले कृषी अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, आज ते पण कदाचित माझी मुलाखत ऐकत असतील. मी सगळ्यांना सूचना करतो की या राज्यामध्ये अतिवृष्टीमध्ये झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, मी तर म्हणेल एखाद्याचं 1 गुंठा 5 गुंठे जरी नुकसान शेतीत झालं असेल त्या 5 गुंठ्याचा सुद्धा पंचनाम्यापासून तो व्यक्ती, तो लाभार्थी, तो शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे, ही काळजी आपण सर्वांनी घ्यावी. जर नुकसान भरपाईच्या पिकाच्या पंचनाम्यात जर कुणी टाळाटाळ केली, कुणी हलगर्जीपणा केला तर निश्चित प्रकारे शासनाला या बाबतीमध्ये वेगळा विचार करावा लागेल.
कर्जमाफीबाबत सध्या मागणी होते, ती होणार आहे का नाही काय?
कर्जमाफीबाबत निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना आहेत, शेतकऱ्यांची मागणी आहे आणि शेतकऱ्यांचं बरोबर आहे, कारण का शेतकरी अडचणीत या बाबतीमध्ये शेतकऱ्याला कुठेतरी हात दिला पाहिजे. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, शेतकऱ्यांना जगणं अवघड झालं. योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची?
आता मी तुम्हाला सांगितलं, आता पहिले हे आपण मदत तर करू. खूप मोठा आज परिस्थिती वेगळी, आज विषय वेगळा आहे. आज आपण बांधावर जाऊन शेतकऱ्यांची अडचण, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याला आपण पहिले ती मदत करू. आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की लवकरात लवकर हा निर्णय ते तिघजण घेतील.
म्हणजे यापेक्षा वाईट वेळ येण्याची राज्य सरकार वाट बघतंय का शेतकऱ्यांना?
कुठले?
योग्य वेळेची
मामा, पीक विमा
शेतकऱ्यांसाठी जे विमा असतात, पीक विमा असतात किंवा बाकीचे, त्याचे
ताई, आता नियम विम्याचा विषय नाही, आता शेतकऱ्याला मदतीचा विषय. आपण पहिली शेतकऱ्याला मदत करूया, शेतकऱ्याला परत उभा करूया, ही आता राज्य शासनाचं पहिलं पाऊल आहे.
मामा, हवामान बदलामुळे सगळं होतंय, म्हणजे अचानक. या संबंधी 2014लाच काही तज्ज्ञांनी पत्र दिलं होतं शासनाला की याच्यावर काहीतरी पीक पद्धती बदलावी का काय, कारण सातत्याने होते मराठवाड्यात जो दुष्काळी पट्टा आहे नगर सोलापूर, तिकडे एवढी पाऊस कधी होत नाही आणि जे 50,000 क्षमता असलेली सीना नदी 2.25 लाखाचा क्युसेक्सचा विसर्ग येतो म्हणलं पूर येणारच, आपलं कुठेही कंट्रोल नाही, त्याच्यावर काही समिती नेमणार?
100% आपण खूप चांगला प्रश्न विचारला. आता खरं तर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी यातनं कुठंतरी शिकलं पाहिजे. हा हवामान बदल होताना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पाऊस होतोय, पण वर्षाचा पाऊस एकाच दिवशी होतोय, अडचण त्यामुळे होतीये. आणि काय होतंय, आपल्याला माहिती आहे की नदीच्या कडेला अतिक्रमण किती झालीत, ओढ्याच्या कडेला अतिक्रमण किती झालीत. ठीक आहे, आपल्याला कोणाचं अतिक्रमण काढायचं किंवा त्याच्याबद्दल आपल्याला वाईट वाटायचे काय कारण नाही, परंतु आता सगळ्यांनी शिकून या, आता जी अतिवृष्टी झाली ह्यातनं आपण सर्व शेतकरी बांधवांनी किंवा सर्व समाज बांधवांनी शिकून घेतलं पाहिजे. आता आपल्याला काय गोष्टी केल्यानंतर आपल्यावरती हे संकट येणार नाही, त्यासाठी निश्चित प्रकारे राज्य सरकार येणाऱ्या आगामी काळामध्ये अशी संकट पुन्हा आमच्या शेतकऱ्यावरती किंवा आमच्या तिथल्या ग्रामस्थावरती येणार नाहीत आणि या दृष्टीने काय करणं गरजेचं आहे, जे करणं गरजेचं आहे ते भविष्यामध्ये केलं जाईल.
धन्यवाद.
काही मदत मामा, तुम्ही स्वतः फॉलोअप घेणार आहात केंद्राकडून काही मदत?
केंद्राकडून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब यांच्याशी ते बोलतायत आणि निश्चित प्रकारे शेवटी त्यांनी पण सगळी कदाचित दिल्लीच्या यांनी सगळ्यांनी टीव्हीवरती आपलं जे विदारक मी एक अत्यंत ते संकट शेतकऱ्यांवरती काय आलं त्यांनी पण ते पाहिलं असेल आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना संपूर्ण माहिती दिली असेल. या बाबतीमध्ये लवकरच चांगला निर्णय शेतकऱ्यांनी घेतला जाईल.
दरम्यान आपण बघितलं, Krishi Mantri Dattatray Bharne बोलत होते आणि जिथे नुकसान झालंय तिथे शेतकऱ्यांना मदत दिली जाईल आणि शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलं. शेतकऱ्यांना बळ देणं हे सरकारचं पहिलं कर्तव्य असल्याचं देखील दत्ता भरणे यांनी स्पष्ट केलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Krishi Mantri Dattatray भरणेंनी आश्वासन दिलेलं आहे.